नमस्कार, Pratiksha kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया सोडा न घालता खुसखुशीत उडीद डाळीचे मेदूवडे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.5 कप उडीद डाळ, 1/3 कप तांदळाचं पीठ, थोडा लसूण, 1 ते 1.5 इंच आलं, 5 ते 6 हिरव्या मिरच्या. उडीद डाळ मी आधी निवडून घेतली आहे, ते आता आपण धुवून घेऊया. स्वच्छ धुवून घ्यायचे आहे 4 ते 5 पाण्याने, कारण त्याला पावडर लावलेली असते, भरपूर खराब पाणी निघतं त्याचं. उडदाची डाळ मी 4 ते 5 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. ती डाळ आता आपण 4 ते 5 तास भिजत ठेवूया. डाळ भिजत घालून 5 तास झाले आहे. आता आपण पाणी निथरून घेऊया. एकदा परत आपण स्वच्छ धुवून घेऊया. मी आता डाळीतलं पूर्ण पाणी निथरून घेतलं आहे, ते आता आपण बारीक करून घेऊया. थोडी थोडी डाळ टाकायची आहे बारीक करताना. एकदा असंच बारीक करूया आपण, नंतर थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. आपली उडदाची डाळ आता व्यवस्थित बारीक झाली आहे. पूर्ण डाळ मी तशीच बारीक करून घेतली. आता ही डाळ आपण रात्रभर अशीच झाकून ठेवूया, म्हणजे ती व्यवस्थित फसफसली पाहिजे, त्याला छान जाळी आली पाहिजे, म्हणजे आपले वडे पण असे खुसखुशीत होतील. आता आपण आपली उडदाची डाळ उघडून बघूया. रात्रभर आपण ठेवली होती झाकून. हे बघा, छान जाळी आली आहे पिठाला. म्हणजे आपलं पीठ अगदी व्यवस्थित झालं आहे. मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवून घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, ते आता आपण टाकून घेऊया. 1 चमचा मीठ टाकूया आपण. मी ओवा थोडा मॅश करून घेतला आहे, तो पण टाकूया. साधारण 1 चमचा ओवा आहे तो. आता हे सगळं आपण व्यवस्थित हलवून घेऊया. आता त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ पण घालूया. 1/3 कप तांदळाचं पीठ आहे, ते पण व्यवस्थित मिक्स करूया. हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं की आता आपण आपली कढई ठेवूया तळण्यासाठी. तेल गरम झालं की मीडियम गॅसवर आपण वडे तळून घेऊया. आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता आपण वडे तयार करूया.
आधी थोडं हाताला पाणी लावून घ्या. नंतर असं व्यवस्थित गोल करा. मध्ये पण थोडं होल करा. परत हाताला पाणी लावा थोडं. अलगद सोडामध्ये. सर्व वडे आपण असेच तयार करून घेऊया आणि मंद आचेवरच तळायचे ते वडे. मंद आचेवर केल्यामुळे व्यवस्थित क्रिस्पी होतात. हे बघा, आपले वडे आता तयार झाले आहे. मी सर्व करून घेतले ते. मी कढीबरोबर वडे सर्व केले. तुम्ही कढीबरोबर पण खाऊ शकता, सॉसबरोबर पण खाऊ शकता अथवा सांबरबरोबर तर अप्रतिम लागतात. चटणीबरोबर पण खाऊ शकतात. एकदा नक्की ट्राय करा.